नमस्कार, तर आज आपण बघणार आहे दिवाळीतला एक पदार्थ महत्त्वाचा ताटातला, त्याशिवाय ताट हे अधुरे आहे, ते म्हणजे करंजी. एकदम खमंगन खुसखुशीत ही करंजी होते. याला तुम्हाला साठा वगैरे काही लावण्याची गरज नाही. यात प्रत्येक व्यवस्थित असं मोहन वगैरे वापरलं की तुमची करंजी ही व्यवस्थित महिनाभर जशीच्या तशी खुसखुशीत राहते. याला हवाबंद करून ठेवा, नाहीतर हवाबंद नाही केलं तरीसुद्धा खमंगन खुसखुशीत ही करंजी राहणार आहे. आणि याचे सारणसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आधी सर्वप्रथम आपण पीठ हे मळून घेणार आहे करंजीचं. तर इथे 4 वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि पाव वाटी इथे रवा घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हणला तर यामध्ये मी 1 किलो हा मैदा घेतलेला आहे आणि पाव वाटी म्हणजे इथे मी 150 ते 200 ग्रॅम अंदाजे हा रवा घेतलेला आहे. यामध्ये पळीभर मी चांगलं मोहन कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. मोहनासाठी मी ते तूप वापरलेलं आहे. करंजी करताना केव्हाही तूप वापरा किंवा तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, पण आवर्जून तूपच हे वापरा. त्याने करंज्या एकदम खमंगन खुसखुशीत होतात. तुपामुळे एक त्याला टेक्स्चर असतं ते व्यवस्थित येतं आपल्या या करंजीला, त्यामुळे आवर्जून हे तूपच वापरा. तर थोडं थोडं करून आपल्याला हे पाणी घालून पीठ हे मळून घ्यायचं आहे. पाणी जास्त लागत नाही, कारण की आपण यामध्ये थोडासा रवा वापरलेला आहे. पाणी कमी पाण्यातच हे पीठ मळलं जातं. तर अंदाजे इथे मला ग्लासभर पाणी लागलेलं आहे पीठ मळण्यासाठी. तर हे पीठ आता अर्धा ते पाऊण तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे. जास्तीत जास्त 1 तास हे तुमच्याकडे जर वेळ नसेल तर अर्धा तास भिजत ठेवलं तरी चालेल, कारण की आपण यामध्ये रवा वापरलेला आहे, त्यामुळे पीठ भिजण्याचं फार गरजेचं आहे. तर 1 तास हे मी पीठ भिजत ठेवणार आहे, तोपर्यंत मी सारण करून घेणार आहे. तर सारणासाठी इथे मी 1 वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, 1 वाटी इथे मी पिट्टी साखर घेतलेली आहे आणि इथे पाऊण वाटी मी रवा घेतलेला आहे. पाव वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडेसे बदामाचे आणि काजूचे काप आहेत ते घेतलेले आहेत. 3 ते 4 चमचे इथे मी तूप घेतलेलं आहे, वेलदोडी पूड घेतलेली आहे थोडीशी आणि खसखस घेतलेली आहे. इतकंच आपल्याला सारणासाठी लागणार आहे. तर आता सर्वप्रथम आधी आपण खसखस ही भाजून घेणार आहे. जेवढे पदार्थ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत ते सर्व पदार्थ आपण भाजून घेणार आहे. तर इथं सर्वप्रथम आधी आपल्याला खसखस ही चांगली भाजून घ्यायची आहे. चांगली तडतडेपर्यंत आपल्याला ही खसखस मंद गॅसवरती भाजून घ्यायची आहे. त्याचप्रकारे आता आपल्याला खोबरेसुद्धा चांगले भाजून घ्यायचं आहे. मी इथं किस करून घेतलेला आहे. तुम्ही हे खोबऱ्याचे काप करून मिक्सरलासुद्धा बारीक करून घेऊ शकता. तर खोबरं चांगलं भाजून झालेलं आहे माझं गुलाबी कलर येईपर्यंत. तर रवा खमंग असा जसा आपण लाडवासाठी भाजतो तसाच आपल्याला हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. इथे मी 2 चमचे तूप वापरलेला आहे आणि रवा हा चांगला मी भाजून घेणार आहे. गुलाबी कलर येईपर्यंत रवा भाजलेला आहे. रवा चांगला भाजला तरच आपले सारण हे चांगले होते. तर रवा भाजल्यानंतर इथे मी ड्रायफ्रूटसुद्धा चांगले भाजून घेतलेले आहेत.
तर आता गव्हाचं पीठ मी थोडंसं तूप टाकून हे भाजून घेणार आहे. यालासुद्धा चांगला सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला गव्हाचं पीठ हे भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं तूप होतं ते टाकून हे गव्हाचं पीठ चांगलं मोकळं मोकळं होईपर्यंत गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता जे भाजलेले पदार्थ होते ते मी सगळे एकत्र केलेले आहेत. त्यामध्ये राहिले होते ती वेलदोडे पावडर टाकली आहे मी आता. आणि यामध्ये आपण लागेल तशी ही पिठी साखर वापरणार आहे. संपूर्ण पिठी साखर इथे मी वापरणार नाही, जितकं गोड लागते तितकंच वापरणार आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर ते तुम्ही वापरू शकता. आणखीन एक पदार्थ तुम्ही यामध्ये वापरू शकता, ते म्हणजे मिल्क पावडर वापरू शकता. खमंगन खुसखुशीत होतात त्याने सुद्धा, नाहीतर तुम्ही खवासुद्धा यामध्ये वापरू शकता. तर इथे माझं सारण करून झालेलं आहे. आता पीठसुद्धा आपलं चांगलं भिजलेलं आहे, पाहू शकता. तर पिठाचा आपल्याला एक छान असा मोठा गोळा करून घ्यायचा आहे आणि ह्याला लाटून घ्यायचा आहे. म्हणजे गोळे करण्यासाठी पटकन आपल्याला सोपे पडते, यासाठी इथे मी गोळे करून घेणार आहे. गोळ्यासाठीच इथे मी लाटी लाटून घेणार आहे. तर जे राहिलेले पीठ आहे ते एका भांड्याने कवर करून ठेवायचं, म्हणजे तुमचं पीठ हे जास्त वाळलं जात नाही, जसंच्या तसं व्यवस्थित असं मऊ राहतं. जशी चपाती लाटून घेतात तशी जाडसर इथे मी ही चपाती लाटून घेतलेली आहे. आणि आता पूर्ण अशी थोडंसं पीठ टाकून हे गोल करून घेतलेले आहे. गोळे करण्यासाठी आपल्याला पटकन हे होतात, यासाठी ही ट्रिक खूप छान आहे. तर आता गोळे करून पटकन घेणार आहे मी. 10 ते 15 गोळे होतात, त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त होतात. आता तुम्ही लाटी किती मोठी करणार आहे, किती छोटी करणार आहे त्या प्रकारे तुम्ही करू शकता. आता तुम्ही एकटे वगैरे असाल तर पटकन होण्यासाठी करंजी आपल्याला ही ट्रिक खूप सोपी आहे. आणखीन एक ट्रिक तुम्हाला सांगणार आहे मी, तीसुद्धा खूप सोपी आहे. तुम्हाला करंजी केल्यानंतर आळससुद्धा येणार नाही, कारण की याचं जे वेस्ट पीठ वगैरे निघू नये यासाठी सुद्धा मी ती ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तर आता सर्वप्रथम आधी मी लाट्या ह्या लाटून घेणार आहे. लाट्या थोड्याशा आपल्याला ह्या लांबड्या लाटून घ्यायच्या आहेत. आता कोणाकडे गोल लाटतात, कोणाकडे लांबड्या लाटतात, पण लांबड्या लाटल्या की आपल्या साच्यामध्ये सुद्धा छान बसतात. आणि आपण ह्या साच्यामध्ये सुद्धा थोड्याशा करंज्या करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी 3 ते 4 अशी ही पानं लाटून घेतलेली आहेत. तर आमच्या इकडे लाटी म्हणतात, कोणाकडे पानं म्हणतात. तर अशा प्रकारे मी ह्या लाट्या लाटून घेतलेल्या आहेत. तर यामध्ये मी 1 चमचा ते 1.5 चमचा इथे सारण घातलेलं आहे. आता माझ्याकडे हे कोरणं आहे, त्या कोरण्याच्या साहाय्याने मी एक तुम्हाला दाखवते करंजी कशी बनवायची ते. तर इथे एक करंजी केलेली आहे. आता दुसरी मी लाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक माझ्याकडे साचा आहे, त्या साच्याच्या साहाय्याने मी करंजी एक करणार आहे. तर यामध्ये तुम्ही साच्यामध्ये जेव्हा करंजी करशील तेव्हा जास्तीत जास्त किती पाहिजे तेवढं यामध्ये सारण बसतं.
ज्यांना फुल्ल जास्त अशी सारण घातलेली करंजी आवडत असेल त्यांनी साच्यामध्ये करावी, भरपूर असं सारण बसलं जातं यामध्ये. तर अशा प्रकारे एक करंजी केलेली आहे आणि सगळ्यात सोपी म्हणजे मला इझी वाटते ही करंजी करण्यासाठी आणि मला ही करंजी करताना आळससुद्धा येत नाही, कारण की याचे पीठ हे जास्त वेस्ट जात नाही आणि निघतसुद्धा नाही. तर आता मी थोडंसं याला पाणी लावून घेतलेलं आहे. आता करंजी फुटू नये वगैरे म्हणून थोडंसं दूध किंवा पाणी लावून घेऊ शकता तुम्ही. तर इथे मी अशा प्रकारे एक काटा चम्मच घेतलेला आहे आणि काटा चम्मचच्या साहाय्याने मी याला थोडीशी अशी डिझाईन करून घेतलेली आहे, कारण की हे मला खूप सोपं म्हणजे अगदी सोपं वाटतं, कारण की ह्याच्या जे कडनी पीठ निघतं ते पीठ निघत नाही आणि करंज्या आपल्या पटकन होतात. यासाठी मला ही ट्रिक आहे ना एकदम सोपी वाटते, त्यामुळे मी अशा प्रकारे सगळ्या करंज्या करून घेणार आहे. तुम्हाला कोणत्या आवडतात त्या तुम्ही करू शकता, पण मी जवळजवळ ह्या करंज्या सगळ्याच करून घेणार आहे अशा प्रकारे. आता थोडे मी साच्याने केलेले आहेत, थोड्या तशा केलेल्या आहेत, तुम्हाला लास्टला मी दाखवेनच. तर आता इथे मी तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला करंज्या ह्या छान अशा गुलाबी कलर येईपर्यंत चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. आता करंज्या तळताना सुद्धा मीडियम गॅस ठेवायचा आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. हाय हीटवर जर तळला तर करंज्या आपल्या अशा तळल्याला तर दिसतात, पण त्या तळलेल्या नसतात, परत अशा मऊ पडायला सुरुवात होते. तर करंज्या थोड्याशा अशा कडंग होईपर्यंत आपल्याला ह्या करंज्या खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. तर ते जवळजवळ मी 10-12 अशा करंज्या यामध्ये टाकलेल्या आहेत आणि ह्या चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. आता थोड्याशा तळल्यानंतर मी या पलटी करून घेणार आहे. तर एक दोन एक दोन अशा पलटी करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी करंज्या ह्या पटकन होण्यासाठी मोठी कढई ठेवलेली आहे. या मोठ्या कढईमध्येच मी सगळ्या करंज्या तळून घेणार आहे. दिवाळीचे आणखीन पदार्थ बनवायचे आहेत, त्यामुळे मलासुद्धा खूप काही आहे, त्यामुळे मी इथं 10-15 10-15 अशा कढईमध्ये ह्या करंज्या तळून घेणार आहे. तर आपल्या या करंजीला कलर वगैरे खूप छान आलेला आहे. गुलाबी कलर येईपर्यंत चांगल्या मी या तळून घेतलेल्या आहेत आणि काढून घेतलेल्या आहेत. बाकीच्या राहिलेल्या सुद्धा करंज्या मी या तळून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्या करंज्या ह्या करून घेतलेल्या आहेत. तर इथे बघू शकता करंजीला आपला कलर वगैरे खूप छान आलेला आहे आणि डिझाईनसुद्धा किती छान अशी उठून दिसत आहे. कोण म्हणणारसुद्धा नाही की ही डिझाईन आपण काटा चमचने केलेली आहे. तर या दिवाळीला तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे करंजी करून खमंगन खुसखुशीत होते. तर तुम्हाला एक मी करंजी तोडूनसुद्धा दाखवणार आहे. तर किती मस्त आपली खमंगन खुसखुशीत ही करंजी झालेली आहे, पाहू शकताय. या दिवाळीला नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.